भोकरदन तालुक्यातील समतानगर धावडा जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा असून येथील विद्यार्थ्यांचे शिक्षिका अभावी मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. वेळोवेळी शिक्षण विभागाच्या कार्यालयाला पालकवर्गाद्वारे शिक्षक मागणीसाठी पत्रव्यवहार व भेटी घेऊन अवगत करण्यात आले आहे, परंतु अद्याप तरी या शाळेला एकही शिक्षक दिलेला नाही. येथे फक्त एक महिला शिक्षिका आहे. मागील वर्षी समुपदेशन एक शिक्षक घेऊन त्यांना जॉईनिंगच्या आधीच जागा बदलून देण्यात आली होती. यावर्षी समुपदेशनमध्ये परत एक शिक्षक देण्यात आला, मात्र त्याला आतापर्यंत जॉईनिंग दिलेली नाही. जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा समतानगर येथे एक ते पाच वर्ग असून विद्यार्थी संख्या एकशे तेरा आहे आणि तिथे फक्त एकच महिला शिक्षिका कार्यरत आहे. जर मुलांना प्राथमिक शाळेत योग्य शिक्षण मिळाले नाही तर भविष्यात त्यांचे नुकसान होईल अशी चिंता पालकांनी व्यक्त केली आहे. पालक मोलमजुरी करून, शेतमजुरीतून रक्ताचे पाणी करून आपल्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करीत आहेत. गरिबीमुळे मुलांना कुठे बाहेर शिक्षणाला पाठवण्याची ऐपत नसल्यामुळे त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन याची दखल घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, अशी माहिती शालेय समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी शिवशाही न्यूजला बोलताना दिली आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी मझहर खान पठाण, भोकरदन.
हम धावड़ा समता नगर के स्कूल पे से ये हमारी मांगनी है कि हमको यहाँ टीचर नहीं है और यहाँ एक सौ बीस बच्चे हैं और हमने टीचर की मांगनी करे जिला परिषद के ऊपर, तो हमको कोई हमारी बात कान पे नहीं ले रहा और हमने सी ओ मैडम को दिए, सी ओ मैडम के पास जाने के बाद भी हमारा कोई रिएक्शन नहीं हो रहा। तो हमारी ऐसी राय है कि एक सौ बीस बच्चे हैं तो हमने इसका करना क्या, या तो स्कूल को कुलप मार देना या सी ओ मैडम के सामने ऑफिस सामने बच्चे लेके जाना। तो ये हमारी कोई कार्रवाई कर रहा नहीं।
कितने बार निवेदन दिए तुमने?
हमने निवेदन कम से कम निवेदन दिया हमने दस से बारह बार। तो हमारा अध्यक्ष उपाध्यक्ष की हमारी एक कमेटी के हिसाब से हम इसके ऊपर कड़ी एक्शन लेंगे और स्कूल को बंद करके सी ओ मैडम के सामने जाके बच्चे स्कूल भराएंगे, ये हमारी मांगनी है।
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.